मोटिवेशनल स्पीकर आणि लेखक आहेत, माहिती आहे?
ये जीत आपकी, जीत आपकी, जीत आपकी.
ऐकलंय कोणी? कुठलं पुस्तक आहे त्यांचं? हा, you can win, जीत आपकी, you can win.
You can win, जीत आपकी, जीत आपकी.
त्याचा एक टॅगलाईन आहे, काय?
जीतने वाले वही काम करते हैं, लेकिन अलग ढंग से करते हैं.
हम्म हम्म शाबाश, क्या बात है. Winners don't do different things, they do things differently. काय म्हणतो? Winners don't do different things, they do things, ऐकायला नाही आलं, they do things.
Differently.
आपण कुठलाही वेगळा व्यवसाय करत नाही आहोत, बाकी लोक दुनिया करते तोच व्यवसाय आपण करतोय, पण आपण वेगळ्या पद्धतीने करणार आहे. आणि ती वेगळी पद्धत आहे नेटवर्किंग. या नेटवर्किंगचे बाळकडू आपल्याला भिडे साहेबांनी दिले, जे आपल्या सगळ्यांना वंदनीय आहेत, गुरुच्या जागी आहेत. मला तर वडिलांच्या जागी होते ते. खूप वर्ष मला सहवास मिळाला भिडे साहेबांचा. आणि मराठी समाजाने उद्योजकीय समाज अशी स्वतःची ओळख निर्माण केली पाहिजे याच्यासाठी प्रत्येक श्वास असेपर्यंत त्यांनी काम केलं, प्रत्येक श्वासाघडीक काम केलं. मग मराठी माणसाने उद्योजकीय उद्योजकाची उद्योजक म्हणून स्वतःची ओळख निर्माण करायची असेल तर काय करायला लागेल? तर यशस्वी उद्योजक तयार करायला लागतील. आणि यशस्वी उद्योजक तेव्हाच होतील जेव्हा त्यांचा बिझनेस काही कोटींमध्ये, शंभर कोटीमध्ये, जगभरामध्ये असा वाढेल, त्यावेळेला मराठी माणसाकडे रिस्पेक्टफुली एक उद्योजक म्हणून बघितलं जाईल. मग उद्योग वाढवण्याची पद्धत काय? तर बऱ्याचदा उद्योग वाढवायचा असेल तर उद्योगाचा इंजिन आहे सेल्स आणि मार्केटिंग. आणि सेल्स आणि मार्केटिंग हे जर का इंजिन असेल तर त्याच्यासाठी लाखो रुपये खर्च करण्यासाठी आपल्या खिशात नसतात. मग सगळ्यात स्वस्त मार्ग, स्वस्तातला मार्ग काय? तर networking. Winners don't do different thing, they do things differently. आपण नेटवर्किंगच्या माध्यमातून व्यवसाय वाढवायचा. त्यामुळे नेटवर्किंगचा पहिला फंडा सांगतो. या जगात असं कुठलंही काम नाही की जे एका फोन कॉलवर होत नाही. रूल नंबर वन नेटवर्किंगचा काय? या जगात असं कुठलंही काम नाही की जे एका फोन कॉलवर होत नाही. पटतंय का?
येस.
कमी आवाज आले म्हणजे जास्त लोकांना पटलेलं नाहीये. पण त्याच्या पुढचं वाक्य आता मी सांगतो, पण तो फोन कोणी कोणाला करायचा that matters, right? असं कुठलंही काम या जगात नाही की जे एका फोन कॉलवर होत नाही. वाजला, पण तो फोन कोणी कोणाला करायचा हे महत्वाचं आहे.
मित्रांनो, आपण ज्यावेळेला व्यवसाय करत असताना आपल्याला पाहिजे असलेले जे कॉन्टॅक्ट्स आहेत व्यवसाय वाढवण्यासाठी, तो प्रत्येक माणूस मला पर्सनली माहिती असेल असं जरुरी नाही ना. पण मग माझ्या ओळखीत असे काही लोक पाहिजेत की जे त्यांना ओळखतात आणि जे माझ्यासाठी शब्द टाकू शकतात. तुम्हाला व्यवसाय वाढवण्यासाठी पन्नास कोटीचं कर्ज पाहिजे, मी तुम्हाला खात्रीने सांगतो तुम्हाला आरामात मिळू शकतो. मिळू शकतं की नाही?
येस.
आणि तुमचे बॅलन्स शीट बिलन्स शीट सगळं बाजूला ठेवून मिळू शकतं बरं का, नाही तर लोकांच्या मनात चालू होईल. आपलं ना खूप ऑलरेडी ऑलवेज हे असतं, म्हणजे लगेच चालू होतात आपले विचार, काय बोलतोय याला बोलायला काय. पण मी खात्रीने सांगतो तुम्हाला मिळू शकतं. फक्त तो शब्द कोणी कोणाकडे टाकायचा एवढंच महत्वाचं आहे. आणि तुमची विश्वासार्हता तुम्ही एवढी निर्माण केली आहे का की ज्याच्यासाठी तुमच्याबद्दल लोक कोणाकडे तरी शब्द टाकतील, बरोबर की नाही? नेटवर्किंग मध्ये आत्ता आपण बघितलं, तुम्ही किती रेफरन्स दिले? अय्याज ना,
Yes sir.
किती रेफरन्स दिले तुम्ही?
Four.
Specific reference दिले की नाही?
Yes.
कोणाकोणाला दिले?
कोटे सरांना दिलं, श्रीनिवास सर हायरचं दिलं.
कोते सरांना कुठला दिला? हायरचा दिला. कोण ओळखीचं आहे हायरमध्ये तुमचं?
परचेस आणि प्लांट हेड.
परचेस आणि प्लांट आहे. तुम्ही मागितला होता हायर? मागितला होता. नेटवर्किंगचा दुसरा नियम, तुम्ही मागाल ते तुम्हाला मिळेल. अरे पण आपण मागतच नाही. गंमत काय माहितीये, काय मागायचं हेच माहित नसतं. म्हणून येतो तिसरा नियम, आणि तो आहे anybody everybody somebody is nobody. काय? Anybody everybody somebody is nobody. लोक कसा रेफरन्स मागतात? तुमच्या ओळखीत कोणी असेल तर द्या. अरे मी काय बसलोय का द्यायला? मी म्हणजे तुम्ही, मी काय बसलोय का फुकटचा द्यायला? तुला काय स्पेसिफिक पाहिजे बोल ना. इथे आता किती लोक आहेत या रूम मध्ये?
शंभर प्लस.
शंभर आहेत? ब्याऐंशी लोक आहेत. तुम्ही मला सांगा, या ब्याऐंशी लोकांच्या माध्यमातून किती लोकांपर्यंत आपण पोहोचू शकतोय माहितीये तुम्हाला? प्रत्येकाच्या ओळखीत किती लोक असतील? हा,
पाच हजार प्लस.
तुमच्या ओळखीत किती आहे?
थाउजंड.
एक हजार, हजार. बरं सोपं सांगतो, घरी लग्न आहे तर किती लोकांना बोलवा? हा,
Five hundred plus.
दोन हजार. चला आपण ऍव्हरेज हजार करू. हा, या खोलीमध्ये आता ब्याऐंशी लोक बसले, गुणिले एक हजार, ब्याऐंशी हजार लोकांपर्यंत पोहोचू शकता तुम्ही. आहे की नाही बिझनेस इथे? ही रूम साधी नाहीये, व्हायब्रंट रूम आहे. दोन मिनिटं असं धरूया, यातले काही लोक कॉमन असतील, कारण लोक चालू आहे डोक्यात, हा बोलतोय बरोबर आहे, पण माझ्या आणि याच्या ओळखीतले कॉमन आहे. पन्नास टक्के काढून टाका, तरी अंदाजे पन्नास हजार लोकांपर्यंत पोहोचण्याची तरी कपॅसिटी आहे या रूमची. या पन्नास हजार लोकात कोण कोण असू शकतं? काही अंदाज? कोण असू शकतं पन्नास हजार लोकात?
राजकारणी असू शकतात,
हा,
सेलिब्रिटी.
सेलिब्रिटीज असू शकतात.
दोन चार नावं घ्या ना अशी, कोण असू शकतं अंदाजे?
मोहोळ साहेब असू शकतात.
हा, मोहोळ साहेब असू शकतात, अजून
मोहोळ साहेब असू शकतात. फडणवीस साहेब असू शकतात.
अजितदादा, अजितदादा
हा फडणवीस असू शकतात,
Ajit Pawar.
Pawar,
Ajit Pawar असू शकतात, आमदार असू शकतात.
सेलिब्रिटी.
नाव घ्या ना.
पठारे साहेब, पठारे आमदार
हा,
अमिताभ बच्चन.
Nita Nita Ambani.
Amitabh Bachchan असू शकतो, Nita Ambani असू शकते,
माननीय पंतप्रधान नरेंद्र मोदीजी.
नरेंद्र मोदीजी असू शकतात, ट्रम्प.
असू शकतो, असू शकतो.
आता बघा, नेटवर्किंगचा चौथा नियम असा म्हणतो की तुम्ही या जगातल्या कुठल्याही माणसापर्यंत फक्त सहा स्टेप्समध्ये पोहोचू शकता. काय? फक्त सहा स्टेप्स. आणि या स्टेप्स आहेत सायंटिफिक बरं का. सायंटिफिक म्हणजे, सायंटिफिकचा अर्थ काय? शास्त्रीय. हा, ते भाषांतर झालं. अर्थ काय पण? What is art आणि what is science? Art म्हणजे काय? कला. कला कला म्हणजे काय? समजा मी एखादं चित्र काढलं, हा, तर माझ्यासारखंच चित्र दुसरा नाही काढू शकत, बरोबर की नाही? म्हणून ती युनिक असते, कला आहे ती. आणि गंमत काय माहितीये, मी तसंच चित्र परत काढायला गेलं तरी नाही निघत, म्हणून ते आर्ट आहे. आणि what is science?
Validated.
हा, व्हॅलिडेटेड आणि
प्रूवन.
फॉर्म्युला आहे, प्रमेय आहेत, आणखीन काय? आणि कोणीही तो नियम अप्लाय केला तरी रिझल्ट सारखाच येतो. एच टू ओ आपण कोणीही केलं तरी पाणीच आहे, बरोबर की नाही? मग मी काय म्हटलं, नेटवर्किंग मध्ये या जगात कुठल्याही माणसापर्यंत पोहोचण्यासाठी फक्त सहा स्टेप आहेत आणि त्या सायंटिफिक आहेत. म्हणजे काय?
कोणीही वापर.
कोणीही वापरल्या तरी रिझल्ट सेम आहे. फक्त मला माहिती पाहिजे कशा वापरायच्या, राईट? सो या रूम मध्ये बसलेल्या लोकांमध्ये तुम्हाला पाहिजे तो रेफरन्स मिळू शकतो, पाहिजे तो. आणि ट्राय करून बघा, नाही झाला तर मी नेटवर्किंग सोडून देईन. पाहिजे तो रेफरन्स मिळू शकतो, पण त्याच्यासाठी you have to be specific, right? What is specific?
नेमकं.
त्यांनी हायर मागितला, त्याला हायर मिळालं, पण हायर मध्ये देखील काय? हा, परचेस डिपार्टमेंट. परचेस डिपार्टमेंट मध्ये कोण? जीएम. जीएम म्हणजे कोण आहे आता? एवढा जर का आपण अभ्यास केला स्वतःचा व्यवसाय वाढवण्यासाठी, तर मी तुम्हाला खात्रीने सांगतो, तुम्हाला या सॅटर्डे क्लबच्या मीटिंग मधून तुम्हाला पाहिजे असलेले ड्रीम रेफरन्स मिळणार, मिळणार आणि मिळणारच. असं होऊच शकत नाही मिळाला नाही. भिडे साहेब म्हणायचे, तू सॅटर्डे क्लबची फी दे आणि माझ्याकडून ब्लँक चेक घेऊन जा. का? तुला जर व्यवसाय मिळाला नाही तर हा चेक डिपॉझिट करून टाक. पण ते म्हणायचे, मागच्या अठरा वर्षात, दोन हजार अठरा साली गेले, दोन हजार ते दोन हजार अठरा, मागच्या अठरा वर्षात कोणीही चेक डिपॉझिट केला नाही, कारण करायलाच लागत नाही. इथे व्यवसाय मिळतोच, नुसता व्यवसाय नाही मिळत, कितीतरी पट पुढे घेऊन जाईल एवढा व्यवसाय मिळतो. आणि म्हणून भिडे साहेबांना ही जी तळमळ होती ना, मराठी माणसांनी उद्योजक व्हायला पाहिजे, कारण ना त्यांना भयंकर राग होता. कसला राग होता माहितीये? कसला राग होता माहितीये? मराठी माणूस श्रीमंत नाही याचा त्यांना राग होता. ते म्हणायचे, श्रीमंत का नाही आपला मराठी माणूस? कारण तो नोकरी करतो. ते रेल्वेमध्ये होते, रेल्वेचे सुप्रिटेंडंट इंजिनियर होते ते. त्यांनी नोकरीमधून रिटायर झाल्यावर सॅटर्डे क्लबची सुरुवात केली. तर ते नोकरीत असताना जेव्हा शनिवार रविवार सुट्टी असायची तेव्हा त्यांना मुंबईमध्ये फोर्ट, कुलाबा त्या एरियात त्यांचं घर, फ्लॅट असायचे रेल्वेच्या मोठ्या ऑफिसर्सचे. मग शनिवार रविवार काय करायचं, तर नवरा बायको दोघं जायचे बाहेर जेवायला. कुठे? ओबेरॉय, ताज, सीसीआय. ते म्हणायचं, मला इथे मराठी माणूस दिसतच नाही. का दिसत नाही? कारण त्याला परवडत नाही. हे मी दोन हजार सालच्या आधीच सांगतोय, नव्वद ब्याण्णवच्या आसपासचं सांगतोय. कारण त्याला परवडतच नाही. मग परवडत का नाही? कारण त्याकडे पैसे नाहीत. पैसे का नाही? कारण तो नोकरी करतो. मग पैसा येण्यासाठी काय करायला पाहिजे? व्यवसाय करायला पाहिजे.
पण व्यवसाय करायचं कल्चर आपल्या घरात नाही. कारण का माहितीये? पिढ्यानुपिढ्या अनेक अशा म्हणी आहेत की ज्या म्हणींनी आपल्या डोक्यावरती असा पगडा पक्का केलेला आहे. कुठल्या म्हणी आहेत?
चांगला शिक नोकरी कर, चांगला शिक नोकरी कर.
हा,
तुला जमायचं नाही.
तुला जमणार नाही, अंथरूण पाहून पाय पसरायचे.
शिक आणि मग
अजून कुठल्या म्हणी आहेत? हा,
आपल्या पूर्वजांनी कधी केला नाही.
आपल्या पूर्वजांनी केला नाही.
तू
आपली अर्धी भाकरी बरोबर बरी.
हा, आपली अर्धी भाकरी बरी, लॉस झाला तर,
लॉस झाला तर
भले भले धंद्याला लागले,
चाललं नाही तर, हा
भले भले धंद्याला धंद्याला लागले.
लग्न होणार नाही तुझं. तुला नाही जमणार. लोक काय म्हणतील?
लोक काय म्हणतील? अरे कर्ज काढायला लागतं, पैसे मागायला लागतात, विकायला लागतं. हट्ट्या कट्ट्या श्रीमंतीपेक्षा लुळी पांगळी गरिबी चांगली, बरोबर की नाही? आणखीन काय काय म्हणी आहेत अशा? आणि याचा भिडे साहेबांना प्रचंड राग होता. मग त्यांनी विचार सुरू केला की कसं करायचं हे सगळं, उद्योजक बनवायचं असेल तर काय करायचं? मग त्यांनी जेव्हा अभ्यास केला तेव्हा त्यांना लक्षात आलं की मराठी माणूस शनिवार रविवार असला की काय करतो?
सिनेमा नाही का?
सिनेमा, नाटक, नाच, गाण्याचे कार्यक्रम, मनोरंजनाचे कार्यक्रम. का? तर शनिवार रविवार सुट्टी असते. आणि आपल्याकडे आणखीन एक म्हण आहे, न करत्याचा वार शनिवार. भिडे साहेब म्हणाले, जर का मराठी माणसाला उद्योजक करायचा असेल तर त्याची सुरुवात मानसिकता बदलण्यापासून करायला लागेल. आणि म्हणून न करत्याचा वार शनिवार नाही, कर्त्याचा वार शनिवार करायचा. म्हणून सॅटर्डे क्लब. पूर्वी सॅटर्डे क्लबच्या सगळ्या मीटिंग शनिवारीच व्हायच्या, आता बदललं. जसे चॅप्टर वाढले, मग त्या ठिकाणची सुट्टी, तिथल्या इंडस्ट्रियल एरियाची सुट्टी. आणि मग मानसिकता बदलण्यासाठी भिडे साहेबांनी अनेक गोष्टी केल्या. ही जी प्रतिज्ञा आहे आपली प्रतिज्ञा, या प्रतिज्ञेत काय म्हटलंय? माझी मानसिकता बदलीन. उद्योजकता करायचा असेल तर मानसिकता, मानसिकता आणि मानसिकताच. आपल्या घरामध्ये ना कोणी आपल्याला विकायला शिकवलं नाही, आपल्या घरामध्ये आपल्याला कोणी पैसा शिकवला नाही. पैसा म्हणजे हे जास्त पैसा चांगला नाही, हा, कारण जास्त पैसा मिळवणं म्हणजे दोन नंबरचं काम करतोय काहीतरी. म्हणून आपल्या प्रतिज्ञेत लिहिले मूल्याधारित भांडवल वृद्धी, प्रिन्सिपल बेस्ड बिझनेस करायचे आहेत आपल्याला, व्हॅल्यू बेस्ड बिझनेस करायचे आहेत. आणि श्रीमंत व्हायचं की नाही? भरपूर व्हायचं, चांगल्या मार्गाने श्रीमंत व्हायचं. मला एक स्टोरी माझी नेहमीची आवडते, ती आठवते.
समजा तुम्ही असे रस्त्याने चाललाय आणि रस्त्याच्या बाजूने जाता तर बाजूला गटाराच्या जवळ असे पाचशे रुपयाची नोट पडलेली दिसली, तर तुम्ही काय कराल? घेणार. किती लोक घेणार? बाकी खोटे बोलतात. हात नाही वर केला तर खोटे बोलतात. हा नाही, काही लोक लगेच म्हणाले नाही नाही आम्ही घेणार नाही, आम्ही जरा बघणार कोणाची पडली आहे. बरोबर आहे, अगदी बरोबर आहे. आपण साम-, चांगले लोक आहोत, चांगले संस्कारी लोक आहोत, तर आपण पहिले बघणार, अरे तुझी पडली का, तुझी पडली का, नाही झालं तर आहे आपल्या खिशात, बरोबर की नाही? तुम्ही मला सांगा त्या पैशाचं काय कराल? काय म्हणजे काय कराल? खर्च कराल म्हणजे काय कराल? हा, डोनेट करणार. अजून काय करणार?
तुम्ही करतो पार्टी जास्त पार्टी जास्त करतो.
हा, पार्टी करणार, ठीक आहे. अजून रस्त्यावरच्या कुत्र्यांना खायला घालणार, क्या बात आहे, त्यांची पार्टी. अजून काय करणार? तरुण उमदा मराठी उद्योजक बोल, काय करणार? पाचशे रुपये मिळाले रस्त्यात पडलेले,
काय काय करणार ते सर? काय करायचं सर?
काय करशील तू?
मे बी खर्च करेन सर.
काय करशील? काय करशील खर्च?
पार्टी करेन.
पार्टी करेल, बरोबर आहे.
फुकट मिळाले.
आता दोन मिनिटं असा विचार करा, तुम्ही नाही आहात, दाऊदचा एखादा माणूस आहे, तो रस्त्याने चाललाय आणि त्यालाही तेच पाचशे रुपये मिळाले, तो काय करेल वाटतं?
गॅम्बलिंग.
हा, गॅम्बलिंग करेल. अजून बऱ्याच काय काय गोष्टी करेल. हा,
आतंकवाद्याला गिफ्ट करेल.
पाचशे रुपये काय पाहिजे?
पण एक नक्की आहे, तुम्ही केलं ते करणार नाही. मग आता तुम्ही मला सांगा, ते पैसे तुमच्या हातात असणं चांगलं होतं का त्याच्या हातात असणं चांगलं होतं?
माझ्या
म्हणजे म्हणजे सज्जन शक्तीच्या हातात पैसा असणं हे कधीही चांगलं आहे. आणि गंमत काय माहितीये, आपण सगळ्यांनी जर का ठरवलं ना की मला श्रीमंत व्हायचं नाहीये, तर तो सगळा पैसा जाणार आहे तिकडे. त्याच्यामुळे तुम्ही श्रीमंत होणं ही समाजाची आणि देशाची गरज आहे.
क्या बात.
भरपूर श्रीमंत झालं पाहिजे. ही मानसिकता भिडे साहेबांनी घडवली. आणि ती कशा प्रकारे करायची? ए बाबा मला टाइम सांग रे, दोन मिनिटं पाच मिनिटं दाखवते. ती मानसिकता कशा प्रकारे घडवायची? नेटवर्किंगच्या माध्यमातून. मराठी उद्योजकांनी एकत्र यायचं, एकमेका सहाय्य करू अवघे होऊ. भिडे साहेबांचं आणखीन एक आवडतं वाक्य होतं, मराठी समाजाने कायम सरस्वतीची उपासना केली, लक्ष्मीकडे दुर्लक्ष केलं.
आता आपल्याला सरस्वतीच्या उपासनेबरोबर लक्ष्मीची पण उपासना करायची. म्हणजे काय करायचंय? पैसे कमवायचे, राईट? चांगल्या मार्गाने व्हॅल्यू बेस्ड बिझनेसेस क्रिएट करून. आणि त्याचं माध्यम काय आहे? त्याचं माध्यम आहे नेटवर्किंग. तुम्ही नेटवर्किंगच्या माध्यमातून कुठेही पोहोचू शकता, काहीही करू शकता. आपल्या घरात काय माहितीये, कोणी सेल्समन आला ना की आपण काय करतो? आपण पळतो, लांब जातो, बरोबर की नाही? का? हा, कारण तो आपल्या खिशात हात घालायला येतो ना. मग तुम्ही मला सांगा, तुम्ही कोणाला विकायला गेलात तर काय होईल? हा, पळ काढेल ना. पण हे तुम्हाला कोणीतरी काहीतरी चांगलं द्यायला आला तर काय करा? घेऊ, वेळ देईल, आपल्या डोक्यात लक्षात राहील तो माणूस.
थांबून वेळ देईल.
म्हणून नेटवर्किंगचा पुढचा नियम आहे, networking is about giving, not about taking. आता तुम्ही म्हणता आयला इथे येऊन बिझनेस मागायचा आहे आणि तुम्ही म्हणता it's about giving, असं कसं? कॉन्ट्राडिक्टरी नाही. Networking is about branding, not about selling. What is branding and what is selling?
Sale म्हणजे घ्या घ्या म्हणून मागं लागणं.
Sale म्हणजे ऍक्च्युअली विकणं आणि पैसे घेणं. आणि what is branding?
Sir करून लोकांनी स्वतः लोकां लोकांनी स्वतः
ब्रँड म्हणजे काय? लोकांच्या मनामध्ये आपली प्रतिमा फिट करणं. आणि ती कशी होते? ठरवून नाही होत, ती ऑटोमॅटिक होत असते.
विश्वास.
कशी होते? मीटिंगला किती वाजता आला, इथपासून सुरुवात होते. हा वेळेत येतो का? मीटिंग कशा प्रकारे अटेंड केली? प्रेझेंटेशन देत असताना फोनवर होता, मेसेज बघत होता, त्याचं लक्ष होतं का? रेफरन्स द्यायची वेळ आल्यावर ह्याने रेफरन्स दिले का? ज्याचं तुमच्या माझ्यासारखाच मेंबर आहे पण हा लोकांना मदत करतोय, काही कारण नाही, उगाच माईक इकडनं तिकडनं फिरवायचं आहे एवढंच काम आहे, पण तो करतोय, आनंदाने करतोय, त्याला कोणी सांगितलं नाही. अशा छोट्या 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 गोष्टीतून त्याच्याबद्दलची एक ब्रँड इमेज, त्याच्याबद्दलची एक प्रतिमा तयार होत असते. आणि त्या प्रतिमेमुळे काय होतं, त्याला वारंवार बिझनेस मिळतो. एकदा नाही मिळत. कसा मिळतो?
वारंवार.
सेलिंग करायला गेलं तर काय होतं, एकदा नाही, कधी दोनदा होईल, तीनदा होईल. पण ब्रँडिंगनी काय होतं, अशी इमेज फिट बसते ना की पुढे कधी इथेच नाही बाहेर कुठेही असलो आपण आणि आपल्याला अचानक आठवण आली की बाबा मला काय पाहिजे,
इन्शुरन्स.
चालेल इन्शुरन्स वालेच सेल करतात.
मला वॉटर फिल्टर पाहिजे तर हा, मला पटायाला फ्लॅट पाहिजे तर सुहास, बरोबर की नाही? पण मी सुहासकडे बघून बिझनेस देतो. म्हणून बिझनेस आहे ना हा वन टू वन मध्ये होतो. भिडे साहेब जेव्हा म्हणायचे, भिडे साहेब म्हणायचे, अरे अजित, या जगामध्ये कितीही ऑनलाईन आलं, कितीही फेसबुक आलं, कितीही इंस्टाग्राम आलं, सगळं आलं, तरी दे-, देखील जेव्हा समोरासमोर माणूस बसतो, नजरेला नजर भिडते, हृदयाला हृदय भिडतं, ते जे कनेक्शन असतं ते वेगळं असतं. आणि या कनेक्शनला काही पर्याय नाहीये. या नेटवर्किंगच्या माध्यमातून अशी कनेक्शन्स तयार करणं हा आपला मुख्य उद्देश आहे. आणि एकदा का अशी कनेक्शन्स तयार झाली ना की बिझनेस ऑटोमॅटिक होतो. त्यामुळे नेटवर्किंगचा पुढचा नियम असा आहे की business is by product, make friends. मित्र जमवा, बिझनेस ऑटोमॅटिक होईल. सो पहिला नियम काय सांगितलं होतं मी नेटवर्किंगचा? नाही, अशी परीक्षा घेतो मी मध्ये मध्ये. असा असं एकही काम नाहीये की जे एका फोन कॉलवर होत नाही, पण तो कॉल कोणी कोणाला करायचा that matters.
एक कॉल एक कॉल प्रॉब्लेम सॉल्व.
दुसरा नियम काय सांगितलं?
मागाल ते मिळेल, मागाल ते मिळेल.
मागाल ते मिळेल.
मागाल ते मिळेल. तिसरा, anybody everybody somebody is
No anybody.
Nobody.
nobody. चौथा,
Scientific.
Six steps, scientific steps आहेत, त्या हळूहळू शिकू आपण सॅटर्डे क्लबमध्ये. पुढचा नियम, networking is about branding, not about selling.
Giving, not
तो त्याचा अर्थ तोच आहे, गिव्हिंग आणि ब्रँडिंग. अजून last,
leaders is by product.
business is by product, make friends.
Make a friend.
आणि फ्रेंड्स बनवण्यासाठी काय करा? नजरेला नजर, हृदयाला हृदय. त्याच्यासाठी काय आहे आपल्याकडे tool?
One to one.
Yes. तुम्ही जेवढे जास्तीत जास्त वन टू वन कराल तेवढे तुमचे चांगले मित्र होतील. जेवढे चांगले मित्र होतील बिझनेस तर येतच राहील ऑटोमॅटिक, जातो कुठे. सो ऑल the best. भरपूर तुमचा व्यवसाय वाढवा. तुमच्यापैकी जास्तीत जास्त लोक एलिट क्लबमध्ये आले पाहिजेत अशी आमची इच्छा आहे. एलिट क्लब म्हणजे किती? दहा कोटीचा टर्नओव्हर. आणि आता आपण त्या पुढे जाऊन सुपर एलिट चालू करणार आहोत. त्यामुळे लवकरात लवकर तुम्ही लोकांनी एलिटमध्ये यावं, एलिटमधून सुपर एलिटमध्ये यावं अशी आपल्या सगळ्यांना शुभेच्छा देतो, याच्यासाठी शुभेच्छा देतो. लवकरात लवकर खराडी चॅप्टर आता किती डन डील झाले?
आजची दंडील
नाही, आजची नाही, टोटल आत्तापर्यंत
आत्तापर्यंत ब्याऐंशी लाख मागच्या अ, याच्यात झाली होती, एप्रिलपासून आत्तापर्यंत
एप्रिलपासून आत्तापर्यंत ब्याऐंशी लाख झाली,
ब्याऐंशी लाख झाली होती. आजची ॲड झाली की एक कोटीच्या पुढे जाईल.
एक कोटी. पण मी तुम्हाला टार्गेट देऊन जातो, या वर्षात शंभर कोटी क्रॉस करा.
येस सर, नक्कीच करू सर, प्रयत्न पूर्ण असेल,
आणि आणि तुमच्याकडे ती कपॅसिटी आहे, तुमच्याकडे तसे मेंबर्स आहेत. फक्त एकच सजेशन आहे, काही मॅन्युफॅक्चरर्स वाढवा अजून. इथे मॅक्झिमम सर्व्हिस इंडस्ट्रीचे लोक आहेत, मॅन्युफॅक्चरर्स जेवढे येतील तेवढे आणखीन तुमचं हे वाढेल.
प्रयत्न चालू आहे सर.
सो परत एकदा तुम्हाला या पहिल्या अॅनिव्हर्सरीबद्दल शुभेच्छा. असेच भेटत राहूया, गप्पा मारत राहूया, एकमेकांचा व्यवसाय वाढवत राहूया, एकमेका सहाय्य करू, अवघे होऊ आणि आपण श्रीमंत होणं ही देशाची, समाजाची गरज आहे. धन्यवाद.
आणि उभं राहूया, जोरदार टाळ्या झाल्या पाहिजेत. मोठं होण्यासाठी मोठा विचार करा. मूल्याधारित भांडवल वृद्धी, सज्जन शक्ती चांगल्या देशाच्या हातात राहायला पाहिजे. प्रामाणिकपणा जीवनात असावा. मित्र बनवा म्हणजे बिझनेस आपोआप.